अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. सज्जन हो, आज १ ऑगस्ट. व्यसनापासून लांब राहत संसारात चांगले दिसावे व असावे. भाग 2. व्यसनमुक्ती केंद्रामध्ये पहिला धडा हाच असतो, त्याला मानसिक आधार दिला जातो, मग काही औषधाचा उपचार केला जातो. कशाचीच मात्रा पडेना तर त्याला बदड बदड बदडले जाते. जाताना दम दिला जातो, आता जर दारू पिलास तर पुढच्या वेळेला याच्या दुप्पट मार खाशील. पण एरे माझ्या मागल्या आणि ताक काण्या चांगल्या अशीच अवस्था व्यसनाधीनांची झालेली असते. दारूच्या व्यसनाने लाडके दारू पिल्यामुळे काय फायदा होतो हे आवर्जून सांगतात. ते म्हणतात, आम्ही दारू पिले की आम्हाला कुत्रे कधी चावत नाही. कुत्रे चावणार कसे, कारण याची चालच अशी असते, कुत्रा बघून पळून जातो. हे जर आपल्या अंगावर पडले तर आपला निष्कारण मृत्यू होईल, म्हणून कुत्रा चावत नाही. जनावरे सुद्धा तंबाखूला तोंड लावत नाही, गाढव सुद्धा तंबाखू खात नाही. आपण मात्र तंबाखूसाठी वेडे होतो, नाही मिळाले तर 10 ठिकाणी फिरतो. एकाला तंबाखू लावायला चुना नव्हता, तंबाखूला लावायला चुना नव्हता. तो रस्त्याच्या कडेला हातात तंबाखू घेऊन थांबला होता. राजाचा रथ थांबला. राजाने विचारले, त्या गरीबाला काय हवे ते पहा. तसा तो पुढे आला आणि राजाला म्हणाला, माझ्याकडे तंबाखू आहे, चुन्याची डबी देता का? राजाला जर तू घर, बंगला, गाडी, माडी काहीही मागितले असते तरी दिले असते. राजाला प्रसन्न झाल्यावर काय मागावी याचीही अक्कल नसते. तसे भगवंताला प्रसन्न झाल्यावर काय मागावे? आम्हाला आहे त्यात समाधान दे, संतांची सेवा घडू दे, तुझे नाम अखंड मुखामध्ये असू देत, कुठल्याही व्यसनांचा आम्हाला स्पर्श होऊ देऊ नकोस, आम्हाला दीर्घायुरारोग्य दे, चांगली बुद्धी दे, हे मागावे. आम्ही दारू का पितो? त्याचा दुसरा फायदा सांगताना दारुडे म्हणतात, आमच्या घरी कधीही चोरी होत नाही. आता हे ऐकल्यावर हसावे की रडावे, कारण चोरी होण्यासारखे याने घरी काय ठेवलेले असते? चोर सुद्धा म्हणेल, निष्कारण वेळ गेला याच्या घरात. या असल्या बुद्धीला काय म्हणावे? एक जण संतांच्या पंक्तीला दारू पिऊनच बसला.
सर्वांना पाणी वाढली, पुंडलिका वरदे झाले, सर्वांनी जेवायला सुरुवात केली. एवढ्यात लाईट गेला. तो अंधारातच दारुडा म्हणतो, नहो बुवा, कोणत्या सुगरणीनं पोळ्या केल्या ते तुटता तुटेना झाली आहे. एवढ्यात लाईट आली. त्या बुवानी त्याच्या पानाकडे पाहिले तर तो पोळी तोडत नव्हता, याच्या डोक्यावरची याचीच टोपी गुळवण्यात पडली होती, ते तो तोडत होता. आता ही टोपी भिजून कधी तुटणार याचा विचार करा. व्यसनी माणसाने गरीब राहायचे ठरवल्यावर त्याला कोण काय करणार? आपल्या साऱ्या आशा, आकांक्षा, इच्छा हे सारे त्याचे व्यसनच असते. त्याचे स्वास्थ्य बिघडलेले असते. कॅन्सर, लिव्हर, किडन्या याचे सारे रोग त्याला जडलेले असतात. दंत रोग सुद्धा झालेले असतात. हा कायमचा शांततेचा भंग करीत असतो. शिव्या, आरडाओरडा हे त्याचे उद्योग असतात. म्हणून श्री महाराज आपल्या कार्यालयांच्या काळामध्ये दारुड्याची घृणा करीत असत. आल्याबरोबर त्याला दगडाने ठेचून मार्गी लावत असत. ज्याची व्यसन सोडण्याची इच्छा आहे त्याला मात्र आवर्जून मदत करत. ते कसे करत हे त्यांना व व्यसनी माणसालाच कळायचे. हरीश नावाचा एक गृहस्थ होता. त्याचा गुटखा श्री महाराजांच्या कृपेने सुटला. पिंपरीचा सुतारा आडनावाचा माणूस पक्का दारुड्या, त्याची दारू सुटली. वडूजचे श्रीमंत फडतरे नावाचे गृहस्थ, त्याने तर दारूची बाटली महाराजांच्या देखता फोडून दारू सोडली. या प्रत्येक वेळेला श्री महाराजांची कृती होती ती फार वेगवेगळी होती. शेवटचा फडतरे होता, त्याला महाराज कधीच रागावले नाहीत. तो दारू पित असला तरीही मात्र त्याच्या देखत कितीतरी दारुड्यांना महाराजांनी बेदम मारलेले होते. कोणाला काय वापरायचे हे महाराजांना ठाऊक होते. दारुड्याच्या दारू पिण्याचा आर्थिक हिशोब आपण जर पाहिला तसे ते दारू किती पितात याचा हिशोब पाहूया. वस्ती, वाडी, गाव अशी तालुक्यात असणारी गावे याचा विचार जर केला तर त्याच्या सर्वेनुसार 4 ते 5 लाख लिटर दारू एका तालुक्यामध्ये खपली जाते. मग असे जिल्ह्यामध्ये 10 तालुके, त्याला गुणिले 4 लाख लिटर दारू, तर याचा हिशोब किती होईल? म्हणजे जवळजवळ अर्धा कोट लिटर दारू एका दिवसामध्ये एक जिल्हा पित आहे. एका जिल्ह्याचा हिशोब एवढा तर एका राज्याचा हिशोब किती होईल? देशाचा हिशोब किती होईल? अख्खी गंगा नदी वाहील एवढी दारू लोक पित आहेत. स्वतःचे स्वतःच्या कुटुंबाचे नुकसान करीत आहेत. पण आपल्या राज्याचे व देशाचेही नुकसान करीत आहेत. किरकोळ माहिती देण्यासाठी, जामिनावर सुटकेसाठी दारूची लाच दिली जाते. फॅशन म्हणून दारू पिली जाते. एकमेकाच्या संगतीने दारू पिली जाते. तरी प्रत्येकाला निमित्त लागते. आज बायको भांडली म्हणून दारू पितो, उद्या बायको हसली म्हणून दारू पितो, परवा गावची जत्रा म्हणून दारू पितो. जत्रा आणि दारू याचे तर अतूट नाते आहे. प्रत्येक घरोघरी एक बोकड आणि एक कॅन दारू याची विल्हेवाट तासा दोन तासात लावली जाते. याला जत्रा म्हणतात. जत्रेला जात राहा, यात्रेला येत राहा, असे जीवन म्हणजे आला आणि गेला एवढेच होईल. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.